मित्रांनो, माझं नाव आहे प्रिया. माझे पती अमित एका खाजगी कंपनीत काम करतात. त्यांना कामासाठी खूप वेळ ऑफिसात घालवावा लागतो, त्यामुळे ते रात्री उशिराच घरी येतात. कधी कधी तर कामानिमित्त त्यांना मुंबई बाहेरही जावं लागतं. सुरुवातीला मला याची सवय नव्हती, पण आता मी त्यांच्या या रुटीनशी जुळवून घेतलं आहे. मी पण ही गोष्ट त्या काळाची आहे जेव्हा माझी सुंदर वेळ अनुभवण्याची इच्छा अजून इतकी जागृत नव्हती. अमितच्या ऑफिसामध्ये त्यांचा एक जवळचा मित्र होता, राज. अमित जेव्हा शहराबाहेर गेले होते तेव्हा त्यांनी राजला सांगितलं होतं, प्रियाला काही गरज लागली तर तिला मदत कर. राज माझ्या घरी यायचा जायचा, त्यामुळे आमची चांगली ओळख झाली होती. एकदा अमित बाहेर गावी गेले असताना राजचा फोन आला, प्रिया काही लागलं तर मला फक्त एक कॉल कर, मी लगेच येईन. मी हसत म्हणाले, ठीक आहे, गरज पडली तर नक्की सांगेन. राजशी माझी बरीचदा गप्पा झाल्या होत्या, त्यामुळे आमच्यात काहीही गैरसमज नव्हता. एकदा असं झालं की घरी माझे सासू सासरे नव्हते. मी बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेले होते. चुकून मी मुख्य दार बंद करायचं विसरले. आंघोळ करून फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर आले तर काय, राज आधीच घरी आला होता. त्याला पाहून मी एकदम घाबरले आणि टॉवेल नीट सावरत म्हणाले, अरे तू कधी आलास? तो शांतपणे म्हणाला, थोड्याच वेळापूर्वी. दार उघड होतं आणि घरात कोणीच दिसलं नाही. मी तुला हाका मारल्या पण तू बाथरूममध्ये असल्याने ऐकलं नाहीस. मी लाजत म्हणाले, होमला काहीच ऐकू आलं नाही. त्या दिवशी मी राजसाठी चहा बनवला, थोड्या गप्पा मारल्या आणि मग तो निघून गेला. पण त्या दिवसानंतर मला एक गोष्ट जाणवू लागली. राज माझ्याकडे आता वेगळ्या नजरेने पाहू लागला होता, खास करून माझ्या व्यक्तिमत्वाकडे. त्याच्या नजरा स्थिरावत होत्या. कधीकधी तो जाणीवपूर्वक माझ्याजवळ येऊन मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा, पण मी त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. मला माहीत होतं की त्याच्या मनात काय चाललंय, पण मी त्याला कधीच दाखवलं नाही की मला त्याच्या हेतूची जाणीव आहे. खरं सांगायचं तर मला त्याच्यात रस नव्हता, त्यामुळे मी त्याच्या या हरकतींकडे दुर्लक्ष करायचे. असेच 3-4 दिवस गेले. एकदा घरी कोणी नव्हतं आणि मला बाजारातून काही सामान आणायचं होतं. मी राजला फोन करून ते सामान मागवलं. तो सामान घेऊन घरी आला. मी त्याच्याकडून सामान घेण्यासाठी हात पुढे केला, पण नकळत माझा हात त्याच्या भावनेला लागला. कदाचित त्यानेच मुद्दाम माझा हात तिथे टेकवला असावा. त्याच्या स्पर्शाने मला एकदम काट लागला आणि मी पटकन हात मागे घेतला. पुन्हा सावरून मी सामान घेतलं. रसोईत सामान घेऊन परत आले तेव्हा खाली नजर टाकली तर त्याची भावना स्पष्ट दिसत होती. मी नकोत नको म्हणताना त्याच्याकडे पाहत राहिले. माझी भावना जागी होऊ लागली. मी त्याला बसायला सांगितलं आणि रसोईत चहा बनवायला गेले. परत आले तेव्हा तो सोफ्यावर पाय पसरून बसला होता आणि त्याची भावना अजूनही स्पष्ट दिसत होती. तो जणू माझी परवानगी मागत होता. मी 2-3 वेळा त्याच्याकडे पाहिलं तेव्हा त्याच्या भावनेत एक उचंबळ जाणवली.
मी थोडी घाबरलेच. मग मी समोरच्या सोफ्यावर बसून चहा पिऊ लागले. अचानक मला आठवलं की मी त्याच्यासाठी खायला काहीच आणलं नाही. मी पुन्हा रसोईत गेले आणि बिस्किट प्लेटमध्ये काढू लागले. तेवढ्यात राज मागून आला आणि माझ्या अस्तित्वावर भावना टेकवत मला मिठीत घेण्याचा प्रयत्न करू लागला. आता माझं मनही डळमळू लागलं. मी माझे व्यक्तिमत्व त्याच्या भावनेवर सरकवले. मग त्याने मला त्याच्याकडे वळवलं आणि आम्ही एकमेकांना पापी द्यायला लागलो. मग त्याने मला उचललं आणि बेडरूममध्ये नेलं. बेडवर मला टाकून त्याने त्याची भावना मोकळी करायला सुरुवात केली. तो मोकळा झाला आणि माझ्या व्यक्तिमत्वाला वरूनच तोंडाने सुंदर वेळ द्यायला लागला. मग त्याने मला मोकळे केले. आता मी पूर्णपणे प्रभावी झाले होते. मग मी त्याच्या भावनेला हाताने सुंदर वेळेचा अनुभव दिला. मला आता सुंदर वेळेचा अनुभव घेण्याची इच्छा होऊ लागली. जेव्हा त्याची भावना पूर्ण दाटून आली तेव्हा त्याने मला बेडवर ढकललं आणि माझ्या जीवनात त्यांची भावना टाकली. मला खूप त्रास व्हायला लागला, पण तो थांबला नाही आणि सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सुरुवात केली. आता मीही पूर्ण मजा घेऊ लागले. तो म्हणाला, खूप दिवसांपासून तुला सुंदर वेळेचा अनुभव द्यायचा होता. आज तुला चालायलाही लायक ठेवणार नाही. आता मी हसू लागले. तो म्हणाला, तुझी हसण्याची वेळ नाही. मी म्हणाले, मग इतके दिवस का थांबलास? तो म्हणाला, योग्य संधीची वाट पाहत होतो. मी हसत म्हणाले, जेव्हा तुझं मन होईल तेव्हा तू सुंदर वेळेचा अनुभव घेऊ शकतोस. काही मिनिटांनी त्याने माझ्या जीवनातच रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि आम्ही दोघं तसेच झोपलो. संध्याकाळी उठलो तेव्हा खरंच मला चालताही येत नव्हतं. माझे सासू सासरे येण्याची वेळ झाली तेव्हा राज निघून गेला. मित्रांनो, प्रियाच्या आयुष्यात राजच्या येण्याने एक नवा रंग भरला होता. त्या दोघांमधील नाता आता फक्त मैत्रीपुरत मर्यादित राहिलं नव्हतं, त्यात एक गूढ, उत्कट आणि थोडंसं धोकादायक वळण आलं होतं. अमित आपल्या कामात व्यस्त असताना प्रिया आणि राज यांच्यातील गुप्त भेटी वाढतच गेल्या. प्रत्येक भेटीत त्यांच्यातील आकर्षण अधिकच तीव्र होत होतं आणि त्याचबरोबर प्रियाच्या मनात एक अस्वस्थता देखील वाढत होती. एका शांत दुपारी प्रिया स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. तिच्या मनात राजच्या गेल्या भेटीच्या आठवणी घोळत होत्या. त्या रात्री त्याने तिला बेडरूममध्ये उचलून नेलं होतं आणि त्या क्षणांनी तिच्या मनात एक अनामिक आनंद निर्माण केला होता. पण त्याचवेळी तिला अमितबद्दल अपराधीपणाची भावना सतावत होती. मी काय करते आहे? ती स्वतःला विचारत होती. अमित माझ्यासाठी इतके कष्ट करतो आणि मी त्याच्या मित्राशी असं वागते. पण तिच्या मनाचा एक भाग तिला सांगत होता, प्रिया, तू फक्त तुझ्या इच्छा पूर्ण करत आहेस, यात काय चूक आहे? तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर राजचं नाव दिसलं. तिने फोन उचलला आणि त्याच्या खोल आवाजाने तिच्या मनात पुन्हा तीच उल्हासाची लहर पसरली. प्रिया, आज संध्याकाळी तुझ्या घरी येऊ का? त्याने विचारलं.
तिने एक क्षण थांबून विचार केला. होय, पण सासू सासरे घरी असतील, त्यामुळे थोडं सावध राहा, ती हसत म्हणाली. राजने हसत उत्तर दिलं, काळजी नको, मी सावधच, तुझ्यासाठी तर मी काहीही करेन. संध्याकाळी प्रियाने स्वतःला आरशासमोर सजवलं. तिने एक सुंदर साडी नेसली आणि हलकासा मेकअप केला. तिच्या मनात राजच्या येण्याची उत्सुकता होती, पण त्याचवेळी ती सासू सासऱ्यांपासून सावध राहण्याचा विचार करत होती. घरी सासू सासरे टीव्ही पाहत बसले होते आणि प्रियाने त्यांच्यासाठी चहा बनवला. तेवढ्यात दाराची बेल वाजली. प्रियाने दार उघडलं आणि राज समोर उभा होता. त्याने कॅज्युअल शर्ट आणि जीन्स घातली होती, पण त्याच्या डोळ्यांमधील ती चमक प्रियाच्या मनाला भुरळ घालत होती. अरे राज, ये ना आत, प्रियाने हसत त्याचं स्वागत केलं. सासू सासऱ्यांनीही त्याला हसत मुखाने बोलावलं. राज, बराच वेळ झाला तुला पाहून, काय अमित कधी येणार आहे? सासऱ्यांनी विचारलं. राजने शांतपणे उत्तर दिलं, हो, तो येत्या आठवड्यात परत येईल. तो सध्या खूप व्यस्त आहे. सासू सासरे पुन्हा टीव्ही पाहण्यात मग्न झाले आणि प्रियाने राजला स्वयंपाकघरात येण्याचा इशारा केला. चहा घेणार का? तिने विचारलं आणि त्याने डोळे मिचकावत म्हटलं, चहा तर घेईन, पण मला तुझ्यासोबत थोडा वेळ हवाय. प्रियाच्या गालांवर लाली आली आणि ती हसत म्हणाली, थांब, सासू सासरे आहेत ना, जरा सावध. स्वयंपाकघरात दोघांनीही जवळ आले. राजने प्रियाचा हात हलकेच हरला आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं, प्रिया, तू खरंच खूप सुंदर दिसतेस. तिच्या मनात पुन्हा तीच उल्हासाची लाट उसळली, पण तिने स्वतःला सावरत म्हटलं, राज इथे नाही, कोणी पाहिलं तर. पण राजला आता थांबणं शक्य नव्हतं. त्याने तिला स्वयंपाकघराच्या एका कोपऱ्यात ओढलं आणि एक पापी घेतलं. प्रियाच्या मनात एकाच वेळी उत्साह आणि भीती दाटली. तिने त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तिचं मन तिच्या विरोधात जाऊ लागलं. ती हलकेच हसत म्हणाली, राज, तू खूप वाईट आहेस. त्याने तिच्या व्यक्तिमत्वाला हात लावत म्हटलं, आणि तू तर मला वेड लावतेस. त्या क्षणी प्रियाला वाटलं की ती एका धोकादायक खेळात अडकली आहे, पण तिला तो खेळ खेळायचाही होता. तेवढ्यात सासूबाईंचा आवाज आला, प्रिया, चहा झाला का? प्रिया एकदम दचकली आणि राजपासून दूर झाली. हो आई, आता आणते. तिने घाईघाईत चहा तयार केला आणि राजला डोळ्याने इशारा करत म्हटलं, जा तू बाहेर बस. राज हसत बाहेर गेला आणि प्रियाने स्वतःला सावरत चहा घेऊन हॉलमध्ये प्रवेश केला. त्या रात्री सासू सासरे लवकर झोपले. प्रिया आणि राज यांनी ठरवलं की ते गुपचूप भेटतील. प्रियाने आपल्या बेडरूमचा दरवाजा हलकेच उघडा ठेवला आणि राज मध्यरात्री तिच्या खोलीत आला. त्याच्या येण्याने प्रियाच्या मनात पुन्हा तीच उल्हासाची लाट उसळली. त्याने तिला मिठीत घेतलं आणि दोघंही एकमेकांच्या जवळ आले. प्रिया, तुझ्याशिवाय मला आता काहीच सुचत नाही, राजने तिच्या कानात कुजबुजत म्हटलं. प्रियाने त्याच्या डोळ्यात पाहत म्हटलं, राज, हे सगळं किती चुकीचं आहे, पण मला थांबवता येत नाही. त्याने तिच्या तोंडावर बोट ठेवत म्हटलं, काहीही चुकीचं नाही, फक्त आपण दोघं आहोत आणि हा क्षण आपला आहे. त्या रात्री दोघांनी पुन्हा एकमेकांना सुंदर वेळेचा अनुभव दिला.
राजच्या प्रत्येक स्पर्शाने प्रियाच्या मनातील अपराधीपणा हळूहळू कमी होत होता आणि ती त्या क्षणात पूर्णपणे रमून गेली. त्याने तिला बेडवर ढकललं आणि त्या दोघांनी एकमेकांच्या भावनांना मोकळं केलं. प्रिया, तू माझी आहेस, राजने तिच्या कानात म्हटलं आणि प्रियाने हसत उत्तर दिलं, फक्त आजच्या रात्रीसाठी. काही दिवसांनी अमित परत आला. प्रियाने स्वतःला सावरत पुन्हा आपल्या वैवाहिक आयुष्यात रमण्याचा प्रयत्न केला, पण राजच्या भेटी आता तिच्या मनातून जात नव्हत्या. ती जेव्हा अमितसोबत असायची तेव्हा तिच्या मनात राजच्या आठवणी यायच्या आणि जेव्हा ती राजसोबत असायची तेव्हा तिला अमितबद्दल अपराधीपणा वाटायचा. एकदा अमित ऑफिसमधून घरी लवकर आला. प्रिया स्वयंपाकघरात होती आणि तिने त्याला हसत मुखाने स्वागत केलं. काय आज लवकर कसं? तिने विचारलं. अमितने तिच्याकडे गंभीर नजरेने पाहत म्हटलं, प्रिया, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तिच्या मनात एकदम धडकी भरली. काय झालं? तिने काळजीने विचारलं. अमितने तिचा हात धरला आणि म्हणाला, मी गेल्या काही दिवसांपासून तुझ्यात बदल जाणवतोय. तू काहीतरी लपवत आहेस नाही का? प्रियाच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिने स्वतःला सावरत म्हटलं, नाही, असं काही नाही, तू जास्त विचार करतोयस. पण अमितच्या डोळ्यात एक शंका दिसत होती. ठीक आहे, पण मला सगळं माहीत आहे, तो गुडपणे म्हणाला आणि बाहेर निघून गेला. त्या रात्री प्रियाला झोप लागली नाही. ती अमितच्या शब्दांचा अर्थ शोधत होती. त्याला सगळं माहीत आहे म्हणजे काय? त्याला माझ्या आणि राजच्या नात्याबद्दल काही कळलं का? तिच्या मनात प्रश्नांचा बुंदा घोंगावत होता. तिने राजला फोन करायचा विचार केला, पण तिला भीती वाटली की कदाचित अमित तिचा फोन तपासत असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली तेव्हा अमित आधीच ऑफिसला गेला होता. त्याने टेबलावर एक चिठ्ठी ठेवली होती. प्रियाने घाईघाईत ती उघडली. त्यात लिहिलं होतं, प्रियामला माहीत आहे तू काय लपवत आहेस. आज रात्री मी तुझ्याशी याबद्दल बोलणार आहे, तयार रहा. प्रियाच्या हातातली ती चिठ्ठी तिच्या मनातल्या सगळ्या शांततेचा भंग करत होती. मला सगळं माहीत आहे. अमितचे शब्द तिच्या डोक्यात सतत घुमत होते. ती स्वयंपाकघरातल्या टेबलावर बसली. तिच्या हातात चहाचा कप होता, पण तीच लक्ष कुठेच लागत नव्हतं. तिच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. अमितला खरंच माझ्या आणि राजबद्दल कळलं आहे का? की हा काही वेगळाच विषय आहे? तिला काहीच सुचत नव्हतं. तिने फोन उचलला आणि राजला मेसेज पाठवायचा विचार केला, पण मग तिला भीती वाटली. जर अमित माझा फोन तपासत असेल तर? तिने फोन खाली ठेवला आणि डोळे बंद करून दीर्घ श्वास घेतला. सकाळपासून प्रियाचं मन अस्वस्थ होतं. ती घरातल्या कामात स्वतःला गुंतवण्याचा प्रयत्न करत होती. भांडी घासली, कपडे धुतले, स्वयंपाक केला, पण तीच लक्ष काही लागत नव्हतं. सासू सासरे टीव्ही पाहत होते आणि त्यांनी प्रियाच्या चेहऱ्यावरचा तणाव जाणवलं. प्रिया, काय झालं? तू आज खूप शांत दिसतेस, सासूबाईंनी काळजीने विचारलं. प्रियाने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, काही नाही आई, थोडा थकवा जाणवतोय. पण तिच्या मनात अमितची ती चिठ्ठी आणि त्याचा गंभीर चेहरा सतत डोकावत होता. दुपारी तिने राजला फोन करण्याचं ठरवलं. तिने दार बंद केला आणि बेडरूममध्ये जाऊन त्याला कॉल लावला.
राज, मला तुझ्याशी बोलायचं आहे, ती घाईघाईत म्हणाली. राजचा आवाज शांत होता, पण त्यात एक उत्सुकता जाणवत होती. काय झालं प्रिया? तुझा आवाज घाबरलेला वाटतोय. तिने त्याला अमितच्या चिठ्ठीची सगळी हकीकत सांगितली. राजमला वाटतं त्याला आपल्याबद्दल काहीतरी कळलं आहे. तो आज रात्री माझ्याशी बोलणार आहे. मी खूप घाबरले आहे. राजने काही क्षण शांत राहून विचार केला आणि मग म्हणाला, प्रिया, घाबरू नकोस. कदाचित त्याला आपल्याबद्दल काहीच माहीत नसेल. तो कदाचित दुसऱ्याच गोष्टीबद्दल बोलत असेल. तू शांत राहा आणि त्याच्याशी नीट बोल. जर काही अडचण आली तर मला फोन कर. त्याच्या शब्दांनी प्रियाला थोडं बळ मिळालं, पण तिच्या मनातली भीती पूर्णपणे गेली नव्हती. तिने फोन ठेवला आणि स्वतःला सावरत विचार केला, काहीही झालं तरी मी सामना करेन. संध्याकाळी अमित घरी परतला. प्रियाने त्याच्यासाठी चहा बनवला आणि हसतमुखाने त्याचं स्वागत केलं, पण तिच्या हृदयाचे ठोके वाढले होते. अमितचा चेहरा गंभीर होता आणि तो फारसा बोलत नव्हता. सासू सासरे आपल्या खोलीत गेले आणि घरात एक विचित्र शांतता पसरली. प्रियाने हिंमत गोळा करून विचारलं, अमित, तू सकाळी ती चिठ्ठी का लिहिली? तुला नेमकं काय माहीत आहे? अमितने तिच्याकडे थंड नजरेने पाहिला आणि म्हणाला, प्रिया, तू मला खरं सांग. माझ्या अनुपस्थितीत घरी कोण येत होतं? प्रियाच्या तोंडाला कोरड पडली. तिने पाण्याचा ग्लास घेतला आणि एक घोट घेतला. कोणीच नाही, तू का असं विचारतोय? ती खोटं बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा आवाज थरथरत होता. अमितने त्याचा फोन काढला आणि तिला एक फोटो दाखवला. त्या फोटोत प्रिया आणि राज स्वयंपाकघरात जवळ उभे होते आणि राज तिचा हात धरून होता. प्रियाच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. हा फोटो तुला कुठून मिळाला? ती घाबरून विचारलं. अमितने शांतपणे उत्तर दिलं, माझ्या एका मित्राने हा फोटो काढला. तो त्या दिवशी इथे आला होता आणि त्याने तुम्हाला पाहिलं. प्रियाला काय बोलावं सुचेना. तिने डोळे बंद केले आणि दीर्घ श्वास घेतला. अमित, मला माफ कर. मी चुकीचं वागले. पण तू नेहमी कामात व्यस्त असतोस आणि मला एकटेपणा जाणवायचा. राज फक्त मला मदत करायला यायचा आणि मग आमच्यात हे सगळं घडलं. तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती खाली पाहू लागली. अमित काही क्षण शांत राहिला. मग तो उठला आणि म्हणाला, प्रिया, मला तुझ्यावर विश्वास होता, पण तू तो तोडलास. मी तुझ्याशी उद्या बोलतो, आज मला एकटं राहू दे. तो बेडरूममध्ये निघून गेला आणि प्रिया तिथेच बसून रडू लागली. त्या रात्री प्रियाला झोप लागली नाही. तिने राजला मेसेज पाठवला आणि त्याला सकाळी भेटायला बोलावलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ती एका जवळच्या कॉफी शॉपमध्ये राजला भेटली. तिने त्याला सगळी हकीकत सांगितली, अमितच्या चिठ्ठीबद्दल, फोटोबद्दल आणि त्याच्या रागाबद्दल. राजने तिचा हात धरला आणि म्हणाला, प्रिया, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. जर अमितला सगळं कळलं आहे तर आपण आता काय करायचं ते ठरवू. प्रियाने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, राज, तुला खरंच माझ्याबद्दल प्रेम आहे की हे सगळं फक्त तुझ्यासाठी एक खेळ आहे? राजने तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं, प्रिया, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मी तुझ्यासाठी काहीही करेन. त्या क्षणी प्रियाला थोडं बरं वाटलं, पण तिच्या मनात अजूनही शंका होती. पण जर अमितने आपल्याला वेगळं केलं तर मी माझं घर, माझं आयुष्य सगळं गमावून बसेन.
राजने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, काहीही झालं तरी मी तुला एकटी सोडणार नाही. आपण एकत्र राहू प्रिया. मी तुझ्यासाठी नवीन आयुष्य बनवेन. प्रियाच्या मनात एक नवीन आशा जागी झाली, पण त्याचवेळी तिला अमितबद्दल अपराधीपणाही वाटत होतं. त्या संध्याकाळी प्रिया घरी परतली. अमित हॉलमध्ये बसला होता आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. प्रियाने हिंमत गोळा करून त्याच्याशी बोलायचं ठरवलं. अमित, मला माफ कर. मी तुझा विश्वास तोडला, पण मी तुला गमावू इच्छित नाही. अमितने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, प्रिया, मला तुझ्यावर राग नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याबद्दल काही काळापासून शंका होती आणि म्हणूनच मी तुला ती चिठ्ठी लिहिली. प्रिया आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. म्हणजे तुला आधीपासून माहीत होतं? अमितने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, हो, मी राजला तुझी काळजी घ्यायला सांगितलं होतं, पण मला कळलं की तो तुला जास्तच वेळ देतोय, म्हणून मी माझ्या मित्राला तुमच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. प्रियाला धक्का बसला. म्हणजे तू माझ्यावर हेरगिरी केलीस? अमितने शांतपणे उत्तर दिलं, हो, कारण मला तुझ्यावर प्रेम आहे प्रिया. आणि मला तुझं आणि राजचं नातं कळलं तेव्हा मला खूप दुःख झालं, पण मी तुला दोष देत नाही. माझ्याकडूनही चूक झाली, मी तुला पुरेसा वेळ दिला नाही. प्रियाच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. ती म्हणाली, अमित, मला माफ कर, मी पुन्हा असं कधीच करणार नाही. अमितने तिचा हात धरला आणि म्हणाला, प्रिया, मी तुला माफ केलं आहे, पण एक गोष्ट आहे जी मला तुला सांगायची आहे. प्रियाने काळजीने विचारलं, काय? अमितने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, राज जो सांगतो तसा तो नाही. त्याने मला सांगितलं होतं की तो तुझ्याशी सुंदर वेळेचा अनुभव घेणार आहे आणि त्याने मला तुझ्या प्रत्येक भेटीची माहिती दिली. प्रियाच्या पायाखालची जमीन सरकली. काय म्हणजे? राजने माझी आणि तुझी फसवणूक केली? अमितने होकारार्थी मान हलवली. हो, तो माझा मित्र आहे, पण त्याला तुझ्याबरोबर सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा होता आणि मला तुझी खरी भावना कळावी म्हणून मीही हा खेळ खेळलो. प्रियाला काय बोलावं सुचेना. तिच्या मनात रागदुःख आणि विश्वासघाताची भावना एकत्र आली. ती उठली आणि म्हणाली, अमित, मला थोडा वेळ हवाय, मी उद्या तुझ्याशी बोलते. ती बेडरूममध्ये गेली आणि तिच्या मनात एकच प्रश्न घुमत होता. राजने खरंच तिच्याशी खेळ खेळला का? आणि जर खेळला तर त्याचं खरं उद्दिष्ट काय होतं? त्या रात्री तिने राजला मेसेज पाठवला, मला तुझ्याशी उद्या भेटायचं आहे, आपल्याला बोलायचं आहे. तिने फोन खाली ठेवला आणि तिच्या मनात एक नवीन ठराव तयार झाला. ती राजचं खरं रूप उघड करणार होती, मग त्यासाठी तिला काहीही करावं लागलं तरी. पण तिला माहीत नव्हतं की तिच्या आयुष्यात अजून एक मोठं रहस्य लपलेलं आहे जे तिचं सगळं आयुष्य बदलून टाकणार होतं. मित्रांनो, पुढे काय झालं हे जाणून घ्यायचं असेल तर भाग 2 पाहावा लागेल. आणि भाग 2 तुम्हाला पाहायचा असेल तर फक्त एक छोटंसं काम करा. या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये भाग 2 असं लिहा. जर या व्हिडिओला 800 लाईक्स मिळाले तर मी लगेच भाग 2 अपलोड करणार आहे. म्हणून लवकरात लवकर लाईक करा आणि आपल्या मतांनी कमेंट बॉक्स भरून टाका. मला खात्री आहे की तुम्ही सगळे भाग 2ची आतुरतेने वाट पाहत आहात. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.